वगैरे काही नको. कसं आहे, काही काही लोक जे असतात त्यांना क्वालिटीचं काही घेणं देणं नाही. स्वस्त मिळतंय ना, मग ते वाकडं असो तिकडं असो काही असो, काही घेणं देणं नाहीये. आता मी माझ्याच व्यवसायाबद्दलच बोलते, त्यामुळे पर्सनली कोणी घेऊ नका, नाहीतर म्हणून की आम्हाला म्हणतात कसं असतं व्हिडिओ बनवायचं अवघड आहे, असं काही बोललं की मग कोणी जे कोणी बघत असेल.
मग राहू दे.
हाय नमस्कार, कसे आहात? सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना गुड इव्हनिंग, कारण की आत्ता वाजले 5:30. नको वाजवते, आत्ता वाजले 5:30 आणि दुपारी म्हणजे 1-1:30 वाजता मी हे प्लेट तयार केल्या होत्या. 3000 प्लेट द्यायचे आहेत, 3000 नाही सॉरी जास्त द्यायचे आहेत. मी जास्त एक 70 पॅकेट तयार केलेले आहेत आणि जास्त द्यायचे आहेत. एका ठिकाणी 35, हां एका ठिकाणी 40 पॅकेट द्यायचे, एका ठिकाणी 35 पॅकेट द्यायचे आहेत. पण एकसारखी मशीन चालवत नाही. मी तर तुम्हाला सांगितले की मी एकसारखी कंटिन्युअसली मशीन चालवत नाही, थोडी थोडी म्हणजे थोडे थोडे डिस्टन्सने चालवते, थोडं बंद करून वगैरे. तर आता हे पॅकिंग करते आणि त्यानंतर आणखी आता मशीन हिटिंगला ठेवलेली आहे. आता हिटिंगसुद्धा झालेली असेल, मशीन आता हिटिंगला ठेवलेली आहे. तर प्रोडक्शन काढते थोडंसं आणि परत मग हे पॅकिंग पण करते चालू चालूमध्ये, म्हणजे ऑर्डर कंप्लीट होऊन जाईल. अजून मला तास सव्वा तास लागेल, सव्वा तासामध्ये माझी पूर्ण ऑर्डर कंप्लीट होऊन जाईल. कारण की त्यांचा फोन आला होता की ऑर्डर आणून द्या, कालच द्यायची होती पण काल ना मी कमी दिलेत, म्हणजे 1500 प्लेट दिल्यात. काल त्यांना आणखी 3000 पाहिजे होत्या, पण काल काही दिलं नाही, उशीर झालं होतं थोडंसं, त्यामुळे मग बोर्ड कुठे ठेवणार तू?
तिथेच आहे तुझ्या मागं.
तर कसं आहे माहिती आहे का, आपण किती कोणाची दया करा किव करा, काही काही म्हणजे काही कामाचे नाहीये. आता तुम्ही म्हणाल की असं का बरं म्हणताय, तर ते ह्याच्यासाठी की आता मी कसं स्वतःचा म्हणजे जास्त एवढं हे बघत नाही, प्रॉफिट बघत नाही. मी प्लेटचं प्रोडक्शन जे आहे ना त्या क्वालिटीकडे जास्त लक्ष देते. पण ह्या लोकांना ना क्वालिटी वगैरे काही नको. कसं आहे, काही काही लोक जे असतात त्यांना क्वालिटीचं काही घेणं देणं नाही. स्वस्त मिळतंय ना, मग ते वाकडं असो तिकडं असो काही असो, काही घेणं देणं नाहीये. आता मी माझ्याच व्यवसायाबद्दलच बोलते, त्यामुळे पर्सनली कोणी घेऊ नका, नाहीतर म्हणून की आम्हाला म्हणतात कसं असतं व्हिडिओ बनवायचं अवघड आहे, असं काही बोललं की मग कोणी जे कोणी बघत असेल ते त्यांना वाटतं की आम्हालाच बोलतात की काय. तसं काही नाही, कोणालाच बोलत नाही, त्यामुळे काळजी करण्याचं तसं काही कारण नाही. काय झालं मग जा ना त्या साईडने, नीट ठेवाने.
आतमध्ये पैसे ठेवले.
तर मी ना एका ठिकाणी प्लेट देत होते, म्हणजे बऱ्याच दिवसापासून एक जसं मशीन घेतलं त्यानंतर 2-3 महिन्यापासून त्यांना मी द्यायला लागले. आणि खूप अशी कीव वाटायची की नाही बाबा किती मेहनत करतात ही लोकं, दिवसभर उभी असतात असं तसं, म्हणजे माझ्या मनाला वाटायचं. आणि काही जास्त नाही, आठवड्यातून ते 200 पॅकेट घ्यायचे. 200 पॅकेट म्हणजे 6000 प्लेट घ्यायचे ते आठवड्यातून, कधीतरी कधी कधी 10 दिवस सुद्धा व्हायचे आठवड्यातून. त्यांना बघा 100 रुपये द्यायला सुद्धा त्यांना जड झाले. 10 दिवसातून 100 रुपये म्हणजे एक्स्ट्रा. आता काय झालं, मी ज्या प्लेट ह्या प्लेट देते ना त्या ठिकाणी आता मटेरियल मला तुम्हाला सांगते, मटेरियल आधी स्वस्त होतं, आता 3-4 रुपयांनी मटेरियल वाढलेलं आहे बऱ्याच ठिकाणी, म्हणजे सगळीकडेच वाढलेलं आहे. पहिलं 70 रुपयांनी मिळायचं, आता 75 रुपये किलो आहे. पण मी ज्या रेटने आधी द्यायचे ना त्याच रेटने मी आताही देते. मी रेट नाही वाढवला. ज्या रेटने मी आधी देत होते ना त्याच रेटने. मग मी पण रेट वाढवायला पाहिजे होता ना, मी 50 पैसे सुद्धा वाढवले नाही एका पॅकेटवरती. कारण म्हटलं जाऊ द्या, तिकडे वाढलाय तर आपण नको वाढवायला, कस्टमर नको तोडायला, म्हणून मी म्हटलं जाऊ द्या. तर घेतले घेत म्हणजे त्यांचं चालू होतं घेणं. कधी कधी मी एक्स्ट्रा द्यायचे, कधी त्यांच्याकडे कस्टमर वगैरे कोणी असले की 2 दिवस 3 दिवस पैसे सुद्धा उशिरा आणायचे. म्हटलं जाऊ द्या, तुमच्या याच्यामध्ये आपण आपली लुडबुड नको, म्हणून मग मी पण म्हणायचे त्यांना जाने दो भैया बाद में दे देना. तर मी पण इतकं काही हे नाही करायचे, टेन्शन नाही घ्यायचे. तर म्हटलं जाऊ द्या, घेतायत ना. आणि कधी कधी मग एक्स्ट्रा 2-3 पॅकेट टाकून द्यायचे, त्यांना म्हणायचे मोजून घ्या वगैरे. मी स्वतःच्या इकडनं पूर्ण क्लिअरिटी ठेवायची, काही 1-2 कमी जास्त असले तर कसं आहे आपल्याकडून घेतात म्हणून. तर घेतलं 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 आणि अचानक ना आता 1-1.5 महिना झाला, त्यांची ऑर्डरच येणं बंद झालं. मी विचार करायला लागले, म्हटलं काय झालं काय झालं. तर काय कशाला म्हटलं अचानकच बंद झालं, म्हटलं काय झालं असेल काय झालं असेल.
पैसे लागतं.
मग ना मी एकदा त्यांना फोन केला, म्हटलं क्या हुआ भैया ऑर्डर नहीं आ रही है आपकी, क्या हुआ? तो म्हणजे आपल्याला माहिती असतं ना ते किती दिवसांनी घेतात काय घेतात. तर क्या हुआ भैया ऑर्डर नहीं आ रही असं तसं. ह्या गोष्टी सुद्धा लक्षात ठेवा. कसं असतं, लोक जिथं फायदा असला तर सगळ्यांचं तसंच आहे, तो प्रश्न नाही. आपल्याला जिथून स्वस्त मिळतो आपण तिथून घेणारच. एखाद्या ठिकाणावरून महाग मिळतं आणि तिथं दुसऱ्या ठिकाणी 50 रुपयांनी स्वस्त मिळतं तर आपण तिथून घेणारच, तो प्रश्न नाहीये. तुम्हाला स्वस्त मिळतंय घ्या तुम्ही. कोणी आपला स्वतःचा विचार करतो, हा बाबा आपले 50 रुपये वाचले पाहिजे, 100 रुपये वाचले पाहिजे. मला ते म्हणायचंच नाहीये की तुम्ही तुमचे पैसे वाचू नका, पण एक हे असतं ना, माणुसकी असते ना की भाभी ये अभी मुझे ना दूसरी तरफ से सस्ता मिल रहा है तो आप देखो ना होता होगा तो. तर त्यावेळेस मी ठीक आहे म्हटलं असतं की ठीक आहे भैया जाने दो, मैं मेरा 50 रुपये प्रॉफिट कम कर देती हूँ, देती हूँ आपको, ठीक आहे. म्हणजे तो दुसरीकडे पण द्यायचा ना. तर घेतलं, बंद केलं. मग म्हटलं क्या हुआ भैया क्यों नहीं लिया, ऑर्डर क्यों नहीं आ रहा? वो बोलते नहीं मैं गाँव को आया हूँ भाभी, ऐसा तो देखता हूँ मैं, लड़का है उधर दूसरा. मग त्याच्यानंतर त्यांचा काही कॉलच नाही आला. मग मी जिथं प्लेट देते ना, आता ही सगळं काय एक युनिटी आहे ही, बघा आता ही एक युनिटी आहे, ही एका दुसऱ्याला, दुसऱ्यांना तिसऱ्याला, आपलं नाही असा ती बरोबर युनिटीने असतात. आपलं काय करतात की पाय ओढायची कामं करतात, पण ते तसं नाहीये त्यांचं. ती लोक हा इथून भेटते ना, मग तू पण तिथूनच घे, आपले सांगणार नाहीत आपल्याला नाही. मग त्या मी तुम्हाला सांगितलं ना की मी एका ठिकाणी प्लेट देते ना, ते ते त्यांचं ते मला माहित नाही ते पुढं कितीला देतात, काय देतात, पण ते माझ्याकडूनच जातात चार ठिकाणी. मग म्हटलं, क्या हुआ भैया, वो भैया ऑर्डर नहीं दे रहे, क्या प्रॉब्लेम क्या हो गया? तर मग त्या भैयाने विचारला. तर ते कसं त्यांच्या याच्यामध्ये भाषेमध्ये बरोबर विचारतात ना त्यांना. तर म्हणते, ठीक है भाभी, मैं पूछता हूँ उनको. म्हटलं, सांगा मला, पूछ के देखो भैया क्या हुआ, तो वो ऑर्डर क्यों नहीं रहे. मग त्यांनी दुसऱ्या दिवशी सांगितलं मला, भाभी, वो दूसरी जगह से ले रहे हैं, उनको 50 रुपये से सस्ता मिल रहा है. मग माझ्या डोक्यात खूप सनक गेली यार. म्हटलं, हे म्हणजे कीव करण्याच्या लायकीचेच नाहीयेत आपण. ठीक आहे, तुम्हाला भेटतंय स्वस्त, मान्य आहे मला, स्वस्त भेटतं, चांगली गोष्ट आहे, पण मग तुम्ही सांगा ना की भाभी, मुझे वहाँ से सस्ता मिल रहा है, आपसे मैं ले रहा हूँ, लेकिन देखो ना, अगर 50 रुपये कम होते होगे. ती एक माणुसकी असते ना, त्यावेळेला आपण विचार करतो की ठीक आहे, चला, आहे ना आपलं कस्टमर आहे ना, ते तुटायला नको. 50 रुपये कमी आपलं प्रॉफिट, पण आपलं एक चालू राहतं रुटीन आणि आणखी एक जास्त. ठीक आहे, फोनच नाही आला, फोनच नाही. मग मला खूप वाईट वाटलं. म्हटलं, किती मी ना विचार करत होते मनातल्या मनात. जेव्हा पण मी जायचे ना ऑर्डर घेऊन, ते बनवायचे ना, तर मला खूप विचित्र वाटायचं. म्हटलं, बापरे, किती यांना मेहनत करावी लागते. माझं सोडून देते मी माझा विचार सोडून देते. मी त्यावेळेला माझा विचार करत नाही की नाही, मला पेपर विकत आणावे लागतात, मला मटेरियल बनावं लागतं, मला पॅकिंग करावी लागते, माझे पैसे जातात. ह्या गोष्टीचा मी विचार करत नाही. माझ्या मनात मी ऑर्डर घेऊन जायचे ना, तर त्यांचा विचार यायचा आणि चेहरा पण असं त्यांचं नाही का घाम घाम वगैरे आलेलं, हे सगळं किती म्हटलं, मला खूप विचित्र वाटलं. म्हटलं, किती ना मेहनत करावी लागते, असं तसं. आणि मी काय करते माहिती आहे का? मला म्हणजे माझ्या घरी काही मी बनवलं ना, असं काही सण वगैरे असला, तर ही लोक कसं फॅमिलीसोबत राहत नाही ना इथं, तर मग मी माझ्या घरी काही बनवलं तर त्यांना देत असते टिफिनमध्ये. आता दिवाळी झाली, दिवाळीचं सुद्धा फराळ नेऊन दिलं त्यांना. म्हटलं, असो बाबा, त्यांची फॅमिली नाही आहे, ती लोक एकटी राहतात, ते कुठं खातात बितात, बाहेरून आणणं ते वेगळं, आपलं घरचं देणं. म्हणून मी त्यांना डबा भरून फराळ दिलं. तर असं सगळं केलं त्यांनी. मग मी सांगितलं त्या भैयाला, ठीक आहे म्हटलं, घ्या तिथून स्वस्त, ले लो भैया उधर से, अच्छी बात है, कोई भी अपना पैसा ही देखता है. लेकिन ये अच्छा नहीं किया उन्होंने कि मुझसे बात करनी चाहिए थी एक बार कि भाभी, देखो, मुझे वहाँ से ऐसे ऐसे सस्ता मिल रहा है, तो अगर आप देते होगे, आपको परवड़ता होगा तो आप दे दो, मैं आपसे ही लेता हूँ, फिर उनसे क्यों लूँगा ना. तर ही एक बोलण्याची पद्धत असते की तुम्ही हे बोला ना, भाभी, मुझे वहाँ से मिल रहा है, 50 रुपये कम होते होगे तो देखो. क्वालिटी नाही आहे. ते ते स्वतः म्हणजे हे झाले, त्यांनी म्हणजे कबूल केलं. आता इंग्लिशमध्ये शब्दही नाही आठवत. त्यांनी स्वतः हे केलं कबूल की ह्या प्लेटची जी क्वालिटी आहे ना, ती चांगली आहे म्हणून. आणि प्लेटसुद्धा कडक आहे, प्लेटसुद्धा कडक आहे ही. बघा, तुम्हीच फिनिशिंग बघून घ्या किती छान आहे. प्लेटसुद्धा चांगली आहे. त्यांनी स्वतः कबूल केली ही गोष्ट. तर मग बोला ना तुम्ही. मी म्हटलं त्यांना, अगर वो मुझसे बात करते तो मैं दे देती ना, मैं मेरा 50 रुपये प्रॉफिट कम कर देती. उन्होंने मुझसे बात ही नहीं की, डायरेक्टली बंद कर दिया, तो मैं कैसे क्या समझूंगी? मुझे पता तो होना चाहिए ना. वो बोले, नहीं, फिर देखो, नहीं नहीं भाभी, नहीं, जाने दो, लेते हैं, अच्छी बात है, भगवान उनका भला करे, उनको और 100 रुपए से कम मिले, इससे भी अच्छी बात है. ह्या सगळ्या गोष्टी असतात. ह्या गोष्टी मी शेअर करत नाही शक्यता, पण म्हटलं चला जाऊ दे, सांगावं तुम्हाला की हे सुद्धा अनुभव येतात आपल्याला. कसं असतं, सगळ्या गोष्टी व्यवसाय म्हटल्यावरती सगळ्या गोष्टी खूप चांगल्याच नसतात, काही काही गोष्टी अशा सुद्धा घडतात. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मशीन तापलेली आहे फुल <laughs> आता प्लेट जळणार आहे डायरेक्ट. तर चला, मी आता माझं काम चालू करते. आणि आहेत, बऱ्यापैकी आहेत माझ्या ऑर्डर, थोडंफार आपल्या घरी बसल्या बसल्या होते. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.